गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला, देव सोडून
चप्पल पहन के पालकी उठाना चलेगा.
गोंधळ.
हा हा बोला.
जय साईनाथ भावानो. दिवस दुसरा. आता आम्ही निघालो पालखी घेऊन.
पाणी का बॉटल लिया.
आम्ही एवढे जण आहेत. पुढे पालखी. दिवस दुसरा चालू झालेला आहे. तुम्हाला भेटतो पुढे चांगल्या रस्त्यावरती. आता रस्ता थोडा खराब आहे म्हणून. जय साईनाथ. जय साईनाथ भावानो.
श्वान आलाय.
श्वान श्वान श्वान. आम्ही 5 जण आता चाललोय.
साईराम.
बाकीचे पाठी पालखी घेऊन येत आहेत. आम्ही 5 जण आहेत. हा बघा प्रशांत लाले.
साईराम.
काय दोन शब्द. किती वारी तुमची?
13वी आहे, 13वी.
13. पालखी घेऊन येत आहेत 4-5 जण.
एक राजा रे.
शुभम मोरे, संजू पलसमकर, वैभव सावंत, श्वान.
चल चल, सोबतच आहे आता.
जय साईनाथ भावानो. आता ट्राफिक बघू शकता तुम्ही, लई ट्राफिक झाली आहे.
आता मी काढतो, पुढे भेटतो तुम्हाला. बघू शकता.
कालाघोडा फेस्टिवल
सफेद आहे.
एक सफेद आहे आणि एक काळा आहे.
अरे पहिला बोलतच आहे.
हा वैभव दांडेकर, हा घोडा चालवणारा दांडेकर.
हा. आणि काळा घोडा मी काला घोडा मी यायचा आहे.
हा बघा हा दांडेकर. ईशान चावला. हे शनिवार
साईराम.
साईराम.
काला घोडाच्या पाठी समुंदर पण आहे, काला समुंदर.
हे बघा प्रशांत लाले.
हा इल्ली.
हा किरण सट्टा सत्ता.
7 रुपये मध्ये 7 रुपये.
ठाणे. साईनाथ भावानो, पालखीचा मान ईशान चावला आणि प्रशांत लाले
राम.
आणि बाकीचे पुढे आहेत, अर्धे पाटे आहेत. पहिली निशाणी पण पुढे आहे. आम्ही तिघे जण पालखी घेऊन चाललोय. जय साईनाथ. जय साईनाथ. काय बोलणार तुम्ही? काय बोलणार काय?
साईराम.
मी गौरांग.
पहिला वर्ष.
पहिला वर्ष तुमचा एक्सपिरियन्स सांगा काय?
काय सांगणार एक्सपिरियन्स?
पहिल्या वर्षाचा दुसऱ्या दिवसाचा तेच सांगा ना.
काय सांगू?
भारी.
पहिला दिवस कसा गेला तुमचा?
पहिला दिवस लय भारी गेला आपला.
पहिला दिवस, दुसऱ्या दिवसाची सुरुवात चालू झाली आहे.
कसा एरियातून पळवला गेला तुम्हाला?
सिग्नल कांदिवली कांदिवली स्टेशन वर ना आम्हाला पळवला गेला मामाकडनं.
पालखीला मन होतं यायचं, पर घरचे पाठवत नव्हते. हा,
मामा बोलले जावा पुढे, मामानी पळवला आम्हाला.
जा नाही तर मारेल.
खूप वर्षापासून इच्छा होती यायची, पर घरची नाही बोलत होते.
या टायमाला पूर्ण झाली ती इच्छा आपली.
हा, बाबांनी बोलवलं.
बाबांनी बोलवला.
बघा पालखी घेऊन येत आहेत. जय साईनाथ. जय साईनाथ भावानो, सायंकाळी दुपार. आता आम्ही आंघोळ करून जेवून झोपलो. आता थोडा आराम करतोय. सगळे झोपले आहेत, सगळे झोपले आहेत बघा. थोडा मी पण आराम करतो.
हाय माय दुपार भावांनो, आता आम्ही निघालोय जेवून रात्रीच्या 1 वरती. आम्ही दोघं जण आहेत, एक इकडे आहे. पालखी बघा दिसते का तुम्हाला? निशाणी दिसत असेल. पालखी पुढे आहे. जय साईनाथ भावांनो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात पालखी संगती. जय साईनाथ. जय साईनाथ.
जय साईनाथ.
संदेश भाय, काय बोलणार तुमचा एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स?
चांगला आहे.
चांगला आहे. ही त्यांची पूर्ण कंपनी, हे लोक सगळे. जय साईनाथ.
साईराम.
यश केवड्या.
हे बघा पालखी.
ही बघा पालखी भेटली, पहिली निशाणी. आता आम्ही संगती चाललोय सगळे, अर्धे पुढे अर्धे मागे. ही सीताराम कंपनी आहे पूर्ण. हे यश केवड्या ग्रुपचे अध्यक्ष
राम. संजू.
संजीव आहे. या बादल. जय साईनाथ भावांनो. काय माहिती संध्याकाळ आम्ही 5 जण चाललो आता, बाकी गेले पुढे, राहिले आम्ही एवढेच 5 जण. दुपारचे शूट करू नाही शकलो कारण की मोबाईलची चार्जिंग संपली होती म्हणून. एका दुकानात मोबाईल लावला म्हणून ते तेवढी तरी झाली, नाही तर चार्जिंगच नव्हती. हे बघा ट्राफिक बघा किती आहे, बघताय ना. चला जय साईनाथ. जय साईनाथ भावानो. आता आम्ही पोहोचले ठेकवरती. आता टाइम झालाय 8:30. आम्ही 8:30 वाजता पोहोचले आणि बाकीचे पोहोचले 7:30 वाजता.
ते आले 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 आले.
गौरांग भाई कुछ बोलेंगे जल्दी पोहोचने गए?
साईराम. मी आणि माझा मित्र संजू आम्ही दोघं पालखी घेऊन आलो.
साईराम साईराम.
आता पायले दुखतात आहे.
लवकर पोहोचले.
तुमचा राजन त्या मालिकाला
वैभव, लवकर पोहोचल्यावरती काय वाटतं तुम्हाला?
सोपे पर
काय
सर्वात लेट.
सर्वात लेट 1 आणि 2 हे आत्ता पोहोचले.
लास्टचा गब्बा, लास्टचा गब्बा.
तुम्ही काय सांगणार?
काय नाही,
काय नाही, लेट बॅग काढली आम्ही, अर्धा तास वाट बघत होतो.
बॅग काढणारा आळशी होता.
चला जय साईनाथ.
प्रगट झाला लिंबाखाली, प्रगट झाला ऐसा साईनाथ.
जय राम.
बोल आज के आनंद की जय, आनंद कराने वाले की जय, अपने अपने माता पिता की जय, अपने अपने गुरुदेव की जय.
जय साईनाथ भावानो. आता जस्ट जेवून बसले. मी आहे, वैभव आहे, हा संजीव. तर जेवण कसं होतं वैभव?
सायराम, एक नंबर कढी भात.
कढी भात, पुरी भाजी आणि कढी भात.
पुरी भाजी आणि सॅलेड.
चार्जिंग लावायला थांबलो.
पकोडे, कढी भात.
चला, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. जय साईनाथ.
उद्याच्या.
जय साईनाथ भावानो. साईमाई रात्र. आता झोपायची तयारी. बाजूला बघ वैभव सावंत. बाकीचे सगळे झोपले. चला, जय साईनाथ. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. साईमाई रात्र.